शहरीकरणाच्या दिशेने झेप घेत असलेलं karjat हे वाढत्या लोकसंख्येमुळे अनेक मूलभूत समस्यांमध्ये अडकलेलं दिसत होतं. वाढत जाणारी लोकसंख्या आणि त्याचा सोयीसुविधांवर पडणारा ताण यामुळे गैरसोय वाढत होती आणि पाण्यासारख्या जीवनावश्यक गोष्टींसाठी सुद्धा लोकांना त्रागा करावा लागत होता. मतदारसंघाच्या विकासाची दूरदृष्टी घेऊन आमदार महेंद्र थोरवे यांनी समस्यांचा अभ्यास केला. फक्त मलमपट्टी करून चालणार नाही, तर भविष्यात वाढणारी लोकसंख्या लक्षात घेऊन क्षमतेपेक्षा जास्त काम करणारी संसाधनं असावीत या विचारांनं आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून karjat नगरपरिषदेकरता सत्तावन्न कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली. अपुरा पाणी पुरवठा, कमी दाबानं पाणी येणं, पाईपलाईन फुटणं आणि नादुरुस्त होणं, अशुद्ध पाणी येणं यासारख्या अनेक समस्या आता दूर होणार आहेत. जे नागरिकांच्या मनात आहे ते सर्व सत्यात उतरवण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून अहोरात्र प्रयत्न होत आहेत, एवढं मात्र नक्की. शहरीकरणाचा वाढता वेग आणि वाढणारी लोकसंख्या लक्षात घेऊन आमदार साहेबांच्या माध्यमातून सत्तावन्न कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली. शहरातील पाण्याच्या समस्या सुटण्यासाठी वारंवार प्रयत्न सुरू होते. भविष्यातील गरज आणि समस्या ओळखून पाणी पुरवठा योजनेत अनेक महत्त्वपूर्ण बदलसुद्धा असणार आहेत. पाण्याच्या उच्च दाबापासून ते शुद्ध पाण्यापर्यंत सर्व गोष्टींचा समावेश या योजनेमध्ये असणार आहे, अशी प्रतिक्रियासुद्धा ॲडव्होकेट संकेत भासे, माजी नगरसेवक, karjat नगर परिषद यांनी दिली. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas YouTube चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.